नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण इथे ढाबा स्टाईल ग्रेव्हीवाली भेंडीची रेसिपी पाहणार आहोत बघा. चला मग रेसिपी पाहू. त्याच्यासाठी मी इथे अशी उभी भेंडी कट करून घेतलेली आहे, मधून जराशी थोडे कट लावून घेतलेले आहेत. इकडे कांदा टोमॅटो आहे, सोबत फोडणीसाठी कढीपत्ता मी घेतलेला आहे इथे. आता मी या कांदा टोमॅटोची प्युरी करून घेणार आहे. आता मी इकडे बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल जास्त असं आपल्याला घ्यायचं आहे, कमी जर तेल घेतलं तर आपली भेंडी चिकट होऊ शकते, त्याच्यासाठी जास्तच तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल माझं व्यवस्थित गरम झालं आहे बघा इथे. आता आपण त्याच्यामध्ये भेंडी ॲड करू. पूर्ण भेंडी आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आता. आता याला आपण परतून घेऊ व्यवस्थित. असं पूर्ण भेंडी आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. आणि कढाईवर अजिबात झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही, याला अशीच आपल्याला परतून घ्यायची आहे. कारण झाकण जर आपण याच्यावर झाकलं तर पूर्ण आपली भेंडी चिकट होऊ शकते इथे. त्याच्यामुळे आपण असं याला असंच तेलामध्ये मऊ करून घेऊ. अजिबात चिकट होत नाही ही भेंडीची भाजी. व्यवस्थित तळून घ्यायचं आहे फक्त याला. भेंडी आपल्याला इथे कमीत कमी 60% तरी आपल्याला इथे मऊ करून घ्यायची आहे तेलामध्ये. तर बऱ्यापैकी इथे थोडीशी आपली मऊ झालेली आहे भेंडी. आता आपण इथे याला थोडंसं परतून घेऊ. चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं याला. बनवायला पण सोपी आणि खायला पण टेस्टी अशी ही भेंडी आपली भेंडीची भाजी तयार होते. आणि कमीच वेळात म्हटलं तर चालेल, कमीच वेळात पण तयार होते ही. फक्त थोडे 2-3 मिनिट अगोदर आपल्याला याला मऊ करून घ्यावं लागतं, तेलामध्ये परतून घ्यावं लागतं, तेवढंच आहे, बाकी काहीच नाही. भेंडी ही बऱ्याच जणांची आवडती भाजी आहे, खास तर मुलांना खूप आवडते ही भाजी. भेंडी म्हणलं की मुलं खुश होतात भेंडीची भाजी म्हणले की. झालेली आहे बघा मऊ, मी ते याला काढून घेत आहे. आणि आता त्याच तेलामध्ये मी ते जिरे मोहरी टाकत आहे. जिरे मोहरी आपली व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे.
कढीपत्ता पण आपला व्यवस्थित झालेला आहे. आता याच्यामध्ये मी कांदा टोमॅटोची बनवून घेतलेली प्युरी टाकत आहे. आता त्याला आपण परतून घेऊ. गॅसची फ्लेम ही जास्तच ठेवायची आहे. व्यवस्थित आपल्याला याचा जो कच्चापणा आहे तो याचा घालून घ्यायचा आहे पूर्ण तेलामध्ये. चांगले 5 मिनिट तर आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही जरा थोडीशी फास्टच ठेवायची आहे, जेणेकरून त्यातलं पाणी पण आटेल आणि त्याचा कच्चापणासुद्धा जाईल. व्यवस्थित परतून घेऊ आपण याला. आता यातलं बघा पाणी पूर्ण आटलेलं आहे, तेल सुटलं आहे आपल्या जी ग्रेव्ही आहे त्याला. याच्यामध्ये मी हळद, घरचा आपला जो काळा मसाला असतो ते टाकलेला आहे, धने पावडर टाकलेली आहे, अद्रक लसणाची पेस्ट पण मी इथे टाकलेली आहे, पण ती याच्यामध्ये काय माहीत दिसलंच नाही ते. इथे थोडंसं मी दही टाकलेलं आहे, 1.5 चमचाभर असं. आता याला पण आपण चांगलं मिक्स करून घेऊ. थोडंसं आपल्याला इथे कमीच टाकून घ्यायचं आहे, कारण आपण इथे टोमॅटो पण टाकलेला आहे, त्याच्यामुळे जास्त आंबट होईल भाजी म्हणून थोडंसं दही टाकलेलं आहे. आता जी आपण भेंडी मऊ करून घेतली होती तेलामध्ये, ते याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित याला. आता याच्यामध्ये मी असं मोठं असं जरासं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट असतं ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्याने भाजी अशी म्हणजे खूप छान लागते आणि ते दाताखाली आले की ते असं एक वेगळंच लागतं, त्याच्यामुळे मी थोडंसं असं जाडसरच ते शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. त्याला पण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता इथे मी थोडंसं बघा, आता ग्रेव्हीवाली भाजी आहे म्हणताना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं का होईना अर्धा ग्लास किंवा ग्लासभर तरी इथे पाणी टाकायचं आहे. अजिबात चिकट होत नाही ही भाजी, कारण आपण तेलामध्ये भेंडीला व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे ही भाजी चिकट अजिबात होणार नाही. आता मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार आपल्याला जे जसे पाहिजे तसं कमी जास्त करू शकता.
अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता याला आपण झाकून ठेवू. साधारण 5 मिनिट तर आपण इथे याला झाकून घेऊ. बघा, ही भाजी मस्त आपली भेंडीची भाजी तयार झाली आहे. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.